Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
10 हजारांची लाच घेताना Solapur महापालिकेतील लिपिकाला रंगेहात पकडले.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाच्या बिलाची पावती देण्यासाठी 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना महापालिकेतील कनिष्ठ लिपिकाला रंगेहात पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी ही कारवाई केली असून या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गोपाळ मंदोल्लू (वय 45, राहणार जय प्लाझा अपार्टमेंट, होटगी रोड) असे गुन्हा दाखल झालेल्या लिपिकाचे नाव आहे. तक्रारदार हा एक ठेकेदार असून त्यांना ई निविदा प्रक्रियेद्वारे Solapur महापालिका कार्यालयातील एसी बसवण्याचे काम मिळाले होते. ई निविदेप्रमाणे काम पूर्ण केल्यानंतर बिलाची पावती देण्यासाठी तक्रारदारांना बिलाचा 1% प्रमाणे 13,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 10,000 रुपये घेण्याचे मान्य केले. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीनुसार महापालिकेत सापळा रचण्यात आला आणि पैसे घेताना लाचखोर लिपिकाला रंगेहात पकडण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुंबईतील शिवाजी पार्कवर झाली महायुतीची सभा. फडणवीस, शिंदे, पवार, ठाकरे आले एकाच मंचावर. उकाड्याने त्रस्त झालेल्या सोलापूरकरांना मिळाला दिलासा. तापमानात घट झाल्याने वाढला गारवा. शरद पवार, अरविंद केजरीवाल, उद्धव ठाकरे आले एकाच मंचावर. बीकेसीच्या मैदानावर इंडिया आघाडीची तोफ धडाडली. धार्मिक भावना दुखावणारे वक्तव्य केल्याप्रकरणी भाजपचे नेते देवेंद्र कोठे यांच्यावर जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पंतप्रधान मोदी म्हणाले, मी तुमच्या मुलांना एक विकसित भारत देऊन जाणार आहे. त्यासाठी मी 24 तास देशासाठी काम करत आहे.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, Maharashtra त महाविकास आघाडीची हवा आहे. आम्ही 48 पैकी 46 जागा जिंकू. शेतकऱ्यांच्या डोक्यात हिरवा निळा भगवा घातलाय. कापसाचा भाव 1000ने पडला तरी संताप नाही, बच्चू कडू यांची खंत. एकनाथ शिंदे म्हणाले, उद्धव ठाकरे म्हणजे रंग बदलणारा सरडा. इतक्या जलदगतीने रंग बदलणारा सरडा कधी पाहिला नाही. भाजपच्या रोड शोवर मुंबई पालिकेचा 3.5 कोटींचा खर्च केला, मोदींवर गुन्हा दाखल करा, संजय राऊत यांची मागणी. हा आत्मा तुम्हाला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, शरद पवारांचा पंतप्रधान मोदींवर निशाणा. बाळासाहेबांची घराणेशाही चालत नाही, मग कल्याणमध्ये गद्दाराच्या कार्ट्याला उमेदवारी का देता, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना सवाल. भाच्याला वाचवण्याच्या नादात मामा, बहीण, मामाची मुलगी वेदगंगा नदीत बुडाले. कोल्हापुरातील भीषण दुर्घटनेनं खळबळ. प्ले ऑफचं तिकीट कोणाला मिळणार? आज धोनीच्या चेन्नई संघाचा की विराटच्या बंगळुरू संघाशी रंगणार सामना? हरियाणातील नूह येथे धार्मिक यात्रेवरून परतणाऱ्या भाविकांच्या बसला अचानक आग, 8 जणांचा होरपळून मृत्यू.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
भगवा आमचा स्वाभिमान, उद्धव ठाकरेंचा आता भगव्याशी संबंध राहिलेला नाही, गोपीचंद पडळकरांचा ठाकरेंवर हल्लाबोल. खासदार स्वाती मालीवाल यांच्या विरोधात विभव कुमार यांच्याकडून तक्रार दाखल, आरडाओरडा करून अपशब्द उच्चारल्याचा आरोप. मुंबईचा शेवटही पराभवानेच, लखनौचा 18 धावांनी विजय, रोहित शर्माचं अर्धशतक व्यर्थ. माजी क्रिकेटपटू गौतम गंभीरला टीम इंडियाचा मुख्य कोच होण्याचा आग्रह, बीसीसीआयची विनंती मान्य होणार याकडे लक्ष. Marathi ला अभिजात दर्जा द्या, सैन्य घुसवून ओबीसींसारख्यांचे अड्डे उद्ध्वस्त करा, राज ठाकरेंनी मोदींसमोर केल्या बेधडक मागण्या.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्यात पाणी टंचाईनंतर आता चारा टंचाईचे संकट. फक्त 2 महिने पुरेल इतका चारा उपलब्ध. मुंबईला 3 वर्ष पुरेल एवढ्या पाण्याचं दरवर्षी बाष्पीभवन. जलसंपदा विभागाच्या अहवालातील धक्कादायक आकडेवारी. आधी हार घातला, नंतर कानशिलात लगावली. दिल्लीत कन्हैया कुमारवर 2 जणांचा हल्ला, व्हिडिओ व्हायरल. मुंबईत पुढचे 2 दिवस उकाड्याचे, तर विदर्भावर पुन्हा अवकाळीचं सावट, वादळी पावसाची शक्यता. कर्नल वैभव अनिल काळे यांच्यावर पुण्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.